हाय गाईज, कसे आहात? एकदम मस्त. मस्त हे असलंच पाहिजे, पण कधी-कधी छान, मस्त, आनंदी राहण्यासाठी आपल्याकडे सगळं काही असतं. थोडं-थोडं असतं, असं परफेक्ट नसतं, खूप छान नसतं, पण असतं. आणि हे पण असतं ना, त्याच्यातच आनंद असतो, त्याच्यातच आनंद शोधावा लागतो. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्याकडे त्या फ्रिक्वेन्सीने, त्या ऊर्जेने जे तुम्ही मनात आणतात त्या गोष्टी तुमच्याकडे येण्यासाठी हे ब्रह्मांड म्हणजेच युनिवर्स म्हणजेच देव तुम्हाला ते एक एक गोष्ट देतो. आता हे सगळं मी बोलताना तुम्हाला असं लॉजिक वाटेल किंवा डोक्यात विचार येतील नेमका कोणता पॉईंट आहे. तर आजचा जो पॉईंट आहे ना, तो पॉईंट असा आहे की जे आहे आत्ता सध्या थोडं आपल्याजवळ जसंही म्हणजे कसं सिम्पल साधंवालं घर असेल, आपल्याकडे साधंवालं घर आहे पण आपल्याला एकदम फर्स्ट क्लासवालं, भारीवालं, एकदम टॉपवालं असं घरातली इच्छा आपल्या मनात असते. किंवा आपल्याकडे आता टू व्हीलर आहे आणि आपली इच्छा आहे की त्याच्यापेक्षा ब्रँड न्यू चांगली किंवा फोर व्हीलर आपल्याकडे आली पाहिजे आपल्याला वाटतं. किंवा आपण ज्या आत्ता सिच्युएशनमध्ये राहतोय, ज्या समजा मुलांचे एज्युकेशन असो ते आत्ता सिम्पल आहे, कसं मी चांगल्यामध्ये देईल, किंवा मी जे आत्ता आहे सिम्पलमध्ये जे काही ॲडजस्ट करते त्याच्यापेक्षा माझ्याकडे अजून रिचवालं कसं सगळ्या गोष्टी येतील, विशसुद्धा असेल ती कशी पूर्ण होईल, हे आपल्या मनात येतं. तर आजचा टॉपिक आहे जे आहे ते कसं आपण छान करू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला जे पाहिजे ते कसं आपल्याकडे आकर्षित होऊ शकतं किंवा त्या गोष्टी कशा मिळू शकतात, या टॉपिकवरती आज आपण बोलणार आहोत. खरं तर ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी असतात, हे सगळं मिळतं का, मग त्याच्यासाठी काय करावं लागेल, किंवा हे खरं सत्य आहे का असं वाटतं ना. तर मला असं वाटतं की खरंच हे सत्य आहे, खरंच हे ट्रूवालं आहे, खरंच हे मनातून मी सांगते की आपल्याला जे आहे त्याला जर आपण रिस्पेक्ट दिला आपल्या जवळच्या गोष्टींना, तर आपल्याला खरंच आपल्या मनासारख्या गोष्टी आपल्याकडे येतात. आता डेमो देण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी येतात, पण मी काय करते माझ्या जीवनातली आणि ट्रूवाली आणि जिथे मी खरंच ती गोष्ट ती गोष्टीला मी एक्सेप्ट केल्याच्यानंतर दुसरी गोष्ट माझ्याकडे कशी आली. आता तर मला हे सांगायचं की मी जिथे राहत होते, म्हणजे कुठे राहत होते, गावी राहत होते. तर गावी असं असं घर नव्हतं की एकदम प्लास्टर केलेलं, असतात ना काही काहींचे. तर इथे ज्या घरात मी राहत होते त्या घरात मी राहिले, पंधरा वर्ष राहिले. तर पंधरा वर्षात मी राहताना कसं होतं, फक्त विटांचं घर होतं. तुम्ही थोडंसं क-, असं इमॅजिन करा, विटांचं घर आहे, त्याला प्लास्टर करायचं राहिलं तर ते कसं घर असेल, फक्त विटा, त्याच्यामध्ये फक्त सिमेंट भरलेलं आहे. ते अर्धवट राहण्याचं कारण होतं की घर बांधायच्या वेळेस थोडंसं क-, आमच्या, अ, सासरे होते त्यांचं आणि जे बांधतात बिल्डर, तिकडे गावाकडे मिस्त्री बांधतात, त्यांचं थोडंसं खटकलं. त्याच्यामुळे काय झालं, त्यांनी प्लास्टरच्या वेळेस आलेच नाही किंवा आणि आमच्या सासऱ्याने दुसऱ्याकडून करून घेतलं नाही. आता त्या दोघांच्या स्वभावामुळे तिथे मला राहायचं होतं, माझ्या मुलांना राहायचं होतं. आता मिस्टरांचं असं झालं होतं की वडिलांच्या समोर बोलू शकत नाहीत, त्याच्यामुळे ते पण शांत होते. काम तर चाललं होतं, म्हणजे एक्सेप्ट ती सिच्युएशन कशी करायची, त्याच्या मागे आपण कसं मनात ठेवतो आणि त्याच्यानंतर खरंच आपल्याला कसं मिळतं ते तुम्हाला सांगायचं. आता पूर्ण विटाचं घर, विटाच्या घरामध्येच किचनसारखा एक कप्पा. तर माझं तिथं असताना असं वाटत होतं की अरे स्वयंपाकाला ना किचन वाटा असावं. म्हणजे दरवेळेस मला स्वयंपाक करताना असं वाटायचं किचन वाटा असावं. तर ह्या घरात किचन वाटा होऊ शकत नाही. मग काय करायचं? मग असं खूप काही सारखं मनात ध्यास घेतली आणि माझ्या डोक्यात आलं की ठीक आहे, किचन वाटा नाही आहे ना, सारखं लोखंडाचं मी बनवून घेते आणि त्याच्यावर कडप्पा टाकते. म्हणजे एखाद्याला ध्यास असेल ना, त्या त्या गोष्टीत किती कमतरता आहे ते नाही पाहत, त्या गोष्टीमध्ये मी अजून कसं छान करता येईल हा पॉईंट शिकत असते. तसंच मी शिकले होते. म्हणजे मजबुरी नाही आहे मला, आता इथेच राहायचं आहे आणि ते मला छान राहायचं की मला असं वाईट नको वाटायला मनाला. मी जिथे स्वयंपाक करते तिथे मी खुश झाली पाहिजे. या विचाराने मग एक दिवशी ठरलं ते लोखंडाचा, फक्त लोखंडाचं काय केलं, त्या हे असतात ना गज, त्याचं मी तो वाटासारखा आकार करून घेतला आणि किचन वाट्याच्या तिथे ते बनवून घेतलं. आपण बसायला टेबल कसा बनवतो तसं घेतलं, त्याच्यावर कडप्पा आणून ठेवला. खूप खूप भर खूप छान वाटलं, अरे वा, माझं किचन तयार झालं. आता मग काही दिवसांनी त्या विटा होत्या ना, त्या विटातून वाळू पडायची आणि काय व्हायचं, सगळ्यात अगोदर मी उठायची तर मग सकाळी उठल्यावर कळायचं की बरीच वाळू खाली पडलेली साईडनी, तर काय केलं पाहिजे. मग मी काय केलं, आता विटा तर आहेत, आपल्याला तिथे राहायचं आहे, तर मी काय करत होते, प्रत्येक म्हणजे एखादा सण आला तर त्याच्या निमित्ताने घर कसं आवरायचं, तर मी काय करायचे, एक कलरचं त्या पिशवी भेटायची, ती कलर कशा कोरडा असायचा, म्हणजे आपल्या रीतीसारखा कलरसारखा कलर असायचा. मग त्यात पाणी मिक्स केलं की तो छान बसायचा. तर मग मी काय करायचे की घराची उंची मोठी होती तर दरवेळेस मी अर्धी भिंत त्या विटांची येलो कलरने रंगून टाकत होते की आज मी दोन महिने हा पॅटर्न रंगवणार. आणि मी स्वतःच करायचे, कारण ते मला दिसायचं, मला जाणवायचं की हे छान नाही दिसत, ह्याला छान केलं पाहिजे. म्हणजे मला असा असा राग येत नव्हता, मला असं वाटायचं की हेच मी छान करणार आहे, हेच मी छान करणार आहे. आणि मग ना असं करत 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 मी एका वर्षामध्ये पूर्ण घर, विटाचं घर होतं ना, पूर्ण घर येलो कलरचं करून टाकलं. म्हणजे मग काय झालं, विटा होत्या, मी रोज त्या घरात राहत होते, पण त्या घराला असं रोनक आली होती, ती रोशनी आली होती. आणि मग माझ्याकडे कोणी आलं ना, ते म्हणजे अरे पहिल्यापेक्षा छान दिसतंय. जास्त काही नव्हतं केलं, पण त्याला मी छान रंगवलं होतं आणि छान मनाने प्रत्येक वीट मी अशी रंगवत होते की नक्कीच मी ह्याला प्लास्टरचा प्लॅन करणार आणि ह्याला छान प्लास्टर करणार. एकदा तर असं झालं होतं, म्हणजे माझ्या जीवनामध्ये असा कोइन्सिडेंट झालं होतं, आमच्या समोरचे घर बांधत होते आणि त्यावेळेस मी एवढा विचार केला की त्यांच्याबरोबर त्यांच्या बांधकामात काय करेल, मी थोडे पैसे ॲड करेल, सासऱ्यांची परमिशन घेईल आणि किचनमध्ये ना प्लास्टर करून घेईल. हा विचार मी एवढा केला एवढा केला, खूप आजारी पडले, खूप आजारी पडले आणि घरच्यांना कळलंच नाही मी आजारी का पडले. आणि मग मी ज्यावेळेस सलाईन लावायला गेले अ, हा दवाखान्यामध्ये, तर डॉक्टर म्हटले की वहिनी अ, तुम्ही तर इतकं चांगले विचार आहेत, एवढं काम करता. तिथे माझं पार्लर होतं, मी शिवणकाम करायचे आणि माझं स्टेशनरी शॉप पण होतं. तीन गोष्टी मी हँडल करत होते आणि मनामध्ये स्वप्न होते, पण कधी चिडचिड नाही केली की मला हे का, मला असं वाटायचं की ठीक आहे, मी छान करते, मी छान करते. मग त्या डॉक्टरने विचारलं की वहिनी इतकं छान तुम्ही हँडल करता, तुम्ही आजारी कसं काय पडला?
तर मग म्हटलं डॉक्टर, म्हणजे जसं आपण अ, त्या डॉक्टरांकडे हमेशा जातो, मग त्या डॉक्टरांना आपलं माहीत असतं की घरात वातावरण कसं आहे, तुम्ही कसं सगळं हँडल करतात. तर मी म्हटलं, अहो डॉक्टर काय झालं सांगू, खरं माझी चुकी आहे. मी आजारी पडायचं कारण असं झालं की समोरच्या इथे बांधकाम चालू आहे आणि त्यांच्या बांधकामात माझा किचनला प्लास्टर होईल, हा ते होईल, ते देतील का, त्यांना आवडेल का, ह्या विचाराने ना मी आजारी पडले. तर डॉक्टर हसले. म्हटलं वहिनी तुम्ही एवढा सगळा विचार करूच नका, थोडं स्थिर राहा, सगळं छान होईल. आणि मग काय, मग मी ते प्लास्टरचं सोडून दिला विषय. म्हणजे मला ह्या गोष्टी सांगायचं. त्याच्यानंतर मग असा योगायोग झाला की मुलांच्या एज्युकेशनसाठी मी ज्यावेळेस अ, सासऱ्यांची परमिशन घेऊन ज्यावेळेस पुण्यात आले आणि पुण्यात मी आले आणि जिथे रूम भेटली ती तुम्हाला खरं सांगते, म्हणजे युनिव्हर्स आपल्याला कशी देतो ती सांगते. मला किचन वाटा खूप खास मोठा भेटला. किचन वाट्याच्या समोर ती एक खिडकी आहे, तिथूनच सूर्यकिरण येतात. गॅलरी भेटली, टेरेस भेटला, रूमा भेटल्या. म्हणजे मला वाटलं पण नाही ती रूम घेताना माझ्याकडे डिपॉझिटचं सगळं नियोजन होईल, काय होईल, पण सगळं कसं माझ्याकडून करून घेतलं आणि ते माझ्यासाठी खूप दिवस ती रूम खाली होती आणि मला त्या मला दोघांना आवडली आणि आम्ही ती घेतली. म्हणजे पंधरा वर्ष ज्या घरात मी राहिले, ज्या विटांना मी रंगवलं, ते विटा रंगवताना, ते घर हँडल करताना मनातली मनात ध्यास होता, किचन असावं, एक खिडकी असावी, ते किचन एकदम सुंदर असावं. पण अ, हे सगळं असताना त्यावेळेस गावी असताना असं वाटायचं की असं होऊ शकतं का? तर ते मनात होतं की कधीतरी छान होईल. आणि आज मी तुमच्यासमोर हे व्हिडिओमधून हेच सांगतेय की त्या विटांना रंगवताना सुद्धा वाटत होतं की नक्कीच छान होणार आहे. त्याच्यातच दोन्ही मुलं छान शिकले, टॉपर त्या गावामध्ये, त्या तालुक्या ठिकाणी टॉपर बनले. आणि त्याच्यानंतर दहावीला छान मार्क पडल्याच्या नंतर मी ज्यावेळेस पुण्याला आले तर छान कॉलेजमध्ये त्यांचं ॲडमिशन झालं, फर्ग्युसन कॉलेजसारखं. म्हणजे हे सांगताना मला खूप प्राऊड फील होतं की तुमच्याकडे जी गोष्ट आहे ना त्याला खूप छान, खूप मनातून जे आहे ते, छोटी गाडी आहे ना तिला खूप चकाचक ठेवा, कारण तुमची छोटी गाडी पुसताना तुमच्याकडे जी आहे नम्रता किंवा जी आहे आनंद, त्याच्याने तुमच्या मनातली गाडी तुमच्यासमोर येईल. तर ह्या व्हिडिओ थ्रू तुम्ही आता ज्या सिच्युएशनमध्ये आहात ना, तर तुमच्या मनातली जी काही गोष्ट आहे तुम्हाला ते ब्रह्मांड, हे युनिवर्स, हा देव तुम्हाला नक्की देईल. कारण मला तर मिळेल, तुम्हाला सुद्धा मिळेल. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ ऐकला त्याच्यात खूप सारे मनापासून धन्यवाद. कारण मी सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीला खूप इम्पॉर्टन्स देते आणि त्याच्यानंतर मला जे पाहिजे ते सगळं मला सगळे देतात. जसं की म्हणता येईल देव देतो आणि ती एनर्जी पण माझ्याकडे अ, येते आणि त्या एनर्जीमुळेच मी आज तुमच्यासमोर उभा आहे. तर thank you, thank you.